कोल्हापूर जिल्ह्यातील साबळेवाडी तालुका करवीर येथील सरपंचांनी बनावट वारसाची नोंद करून दाखला दिलाय असा आरोप संभाजी गडकरी व त्यांचे वडील लक्ष्मण ज्ञानू गडकरी यांनी पत्रकार परिषदेत आज केलाय. या प्रकरणाची चौकशी न झाल्यास जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद समोर कुटुंबियांसमवेत उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले,
आमचे चुलते रामचंद्र गडकरी यांनी चुलत भाऊ सक्का भाऊ म्हणून प्रॉपर्टी कार्डला नाव जोडलेलं आहे आणि त्याला ग्रामपंचायत जबाबदार आहे. ग्रामपंचायतनी वारस दाखला हा दिलेला आहे बघा. हा नामदेव गणू गडकरी असून याला नामदेव ज्ञानू गडकरी म्हणून ग्रामपंचायतने दाखला दिलेला आहे. याला ग्रामपंचायत जबाबदार आहे आणि योग्य ती कारवाई व्हावी. जिल्हा परिषदला मी अर्ज दिलेला आहे, त्यांची पण मला फिर्याद काय आलेली नाही. पंचायत समितीला मी अर्ज केलेला आहे, त्याची पण फिर्याद मला काय आलेली नाही. आणि ज्योती संभाजी आंबे यांनी हा आपली सही नेमणूक सही मारून दाखला दिलेला आहे आणि त्यांचे मिस्टर संभाजी आंबी हे तिथं कर्मचारी काम करत आहेत. त्यांच्या वारंवार मला धमकी द्या हे प्रकरण उघडीस आणल्यामुळे आणि याची योग्य ती कारवाई व्हावी, त्याला प्रशासन जबाबदार राहील. कारवाई नाही झाल्यास आम्ही जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिसला सहकुटुंब उपोषणला बसेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.